नमस्कार. निरूपा सगळ्यांवरती खूपच चिडलेली असते. निरूपा म्हणत असते, जोपर्यंत माझा रवी घरात येत नाही तोपर्यंत मी खाणारच नाही. त्यामुळे सत्यानी बिर्याणी आणलेली असते. सगळेजण मुद्दामून बिर्याणी खात असतात. निरूपाच्या तोंडाला पाणी सुटलेलं असतं, पण काही केल्या तिला खाता येत नसते. शेवटी तिला खूपच भरून येतं आणि ती लगेच त्यांच्याजवळ जाते आणि म्हणते, बिर्याणी खाताय तुम्ही आणि सगळी संपवलीसुद्धा, मला ठेवलीसुद्धा नाही, कुठे आहे बिर्याणी? तेव्हा लगेच सत्या स्वतःजवळची बिर्याणी निरूपाच्या जवळ देतो आणि म्हणतो, तुला ठेवणार नाही असं कसं होईल? मी तुझ्याशिवाय कधीच खाऊ शकत नाही निरूपा, ही घे तुझ्या वाटणीची बिर्याणी. तेव्हा मात्र निरूपा ती बिर्याणी घेते आणि ती लगेच खायची सुरुवात करते. तेव्हा मात्र सुधाकरराव म्हणतात, सत्यजित खरंच मानलं पाहिजे तुला. अरे तुला किती तिची काळजी आहे, पण ती मात्र जरासुद्धा तुझा विचार करत नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, जाऊ देत ना, या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा तिच्या पोटात चार घास गेले याच गोष्टीचा आनंद करूया आणि आता लवकरात लवकर रवी आणि रियाला घरात आणूया. मला कळतंय की मी त्या विक्रांतशी चुकीचं वागलो असं रियाला वाटत असेल, पण रियाला सुद्धा वाटणारच ना, मी तिच्या बापावरती हात उचलला. तेव्हा लगेच मीरा बोलते, हेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही ऐकाल तर खरं ना, तुम्ही ऐकण्याचा प्रयत्नच करत नाही. आता समजलं ना तुम्हाला मी काय सांगण्याचा प्रयत्न करत होते ते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप आपण उद्याच तिथे जाऊया. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, ठीक आहे. इकडे विक्रांत शलाका खूपच खुश असतात. रिया स्वतःच्याच वडिलांची बाजू घेत असते. रवीला मात्र खूप राग आलेला असतो, पण तो काहीच करू शकत नसतो. त्यावेळेला विक्रांत रवीला म्हणतो, रवी अरे कसली काळजी करतोस, इथे राहा, मस्त आनंदात राहा ना, कसल्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तेव्हा लगेच रवी बोलतो, तुम्ही जे बोलताय ते जरी खरं असलं तरी सुद्धा या घरात राहणं माझ्या तत्वात बसत नाही. तेव्हा विक्रांत बोलतो, काय हरकत आहे, अरे इथे राहिला तर आम्हाला सुद्धा तुमची सवयच होईल आणि तुम्ही इथे असलात की आम्हाला सुद्धा आनंदच आहे ना. तेव्हा लगेच रवी बोलतो, मग तुमच्या मुलीला ठेवा इथेच, माझी काहीच हरकत नाही, तिला जेव्हा वाटेल की घरी यावं तेव्हा तिने येऊ देत. तेवढ्यात मात्र सुधाकरराव मोठ्याने बोलतात, साहेब येऊ का घरात? तेव्हा मात्र विक्रांतला खूपच राग आलेला असतो आणि विक्रांत मोठ्याने बोलतो, तू इथे कशाला आलास, पहिल्यांदा माझ्या घरातून चालता पड. तेव्हा लगेच रवी बोलतो, एक मिनिट, माझ्या वडिलांशी बोलताना नीट बोलायचं, अदबीने बोलायचं, आणि जर का तुम्हाला हे जमत नसेल ना तर माझ्याकडून सुद्धा ती अपेक्षा करायची नाही.
तेव्हा लगेच रवी रियाला बोलतो, रिया हे तुला पटतंय? तुझ्या वडिलांनी माझ्या वडिलांशी कसंही वागायचं आणि मी मात्र तुझ्या वडिलांचा विचार करायचा. रिया अगं बोल ना. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तसं नाही, ते काल सर्व झालं ना त्यामुळे जरा मी चिडलो. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी प्लीज जरा शांत होशील आणि बाबा तुम्ही या ना, आतमध्ये या ना, असं का विचारताय? आणि लगेच सुधाकरराव, सत्या आणि मीरा आतमध्ये आलेले असतात. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, हे बघ रिया, जे झालं गेलं ते विसर आणि तू आपल्या घरी जा. तेव्हा लगेच रिया बोलते, असं कसं विसरू? मी सहजासहजी या कोणत्याच गोष्टी विसरणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी माझ्यासाठी माझ्या वडिलांचा अपमान झालाय आणि त्यांचा मान माझ्यासाठी मोठाच आहे. प्रत्येक वेळेला सत्यादादा माझ्या डॅडशी असंच वागतो. तेव्हा लगेच सत्या रियाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि रियाला बोलतो, रिया तुझी शपथ घेऊन सांगतो, मी तुला बहीण मानतो ना, म्हणूनच तुझी शपथ घेतोय. मी तुझ्या बापाशी जे काही वागलो ना ते योग्यच होतं, कारण तुझ्या बापाने माझ्या धूमकेतूसाठी एकदम विचित्र शब्द वापरले आणि म्हणूनच मला त्यांच्यावरती हात उचलावा लागला. नाहीतर मी स्वतःला किती शांत ठेवलं होतं, किती कंट्रोलमध्ये ठेवलं होतं. रिया तू नाही विचार करू शकत, प्लीज प्लीज बाळा समजून घे. मी माहिती आहे ना मी गुंड आहे, सगळं आहे. मी तुझ्या बापाला प्रत्येक वेळेला मारत आलोय, पण त्यावेळेला तुझ्या बापानी सुद्धा तशीच कर्तृत्व केलाय, म्हणूनच तर मी मारत आलोय. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, रिया ह्याच्या बोलण्यात येऊ नकोस आणि तू काय माझ्या मुलीची शपथ घेतोस? आणि विक्रांत रियाच्या डोक्यावरचा हात उडवून लावतो. तेव्हा मीरा बोलते, साहेब अहो जरा विचार करा, माझा नवरा कधीच चुकीचं वागू शकत नाही, तुम्हीच चुकीचं वागताय आणि तुम्ही आता घाबरला आहात हे स्पष्टपणे दिसतंय. साहेब प्लीज प्लीज जरा विचार करा. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, ए तुझी लायकी तरी आहे का माझ्या घरात उभी राहतेस आणि माझ्याशी बोलतेस ती? कालच तुला काय सांगितलंय ते लक्षात आहे ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, तोंडाचा पट्टा आवरा साहेब, कारण तुमच्याशी वाईट मला सुद्धा बोलता येतं आणि काही झालं ना तरी सुद्धा मी असं काही वाईट बोलेन ना की तुम्ही कधीच विचार करूच शकत नाही. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला रिया बोलते, मीरा वहिनी अगं असं का बोलतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, माझा नाईलाज झालाय, मी काय करू तूच सांग ना, काय करू अशी तुझी अपेक्षा आहे? खरं सांगू का रिया, कारण तुझे वडील जे काही वागतात ना ते चुकीचंच वागतात, पण त्यांना मात्र कोण समजावणार? रिया, प्रत्येक वेळेला तुझ्याच वडिलांची बाजू बरोबर असते असं नाही आहे.
तेव्हा मात्र रिया बोलते, काय चाललंय नक्की? त्यावेळेला लगेच सत्या रियासमोर हात जोडतो आणि रियाला बोलतो, रिया घरी चल, मला बाकी काहीच ऐकायचं नाही. रिया तू जर का घरी आलीस तर बरं होईल. तू सांग तुझ्यासाठी मी काय करू, सांग तू, मी ते सर्व करीन, बोल. तेव्हा लगेच रिया बोलते, तू काय करणार आहेस सत्या दादा, तू काहीच करू शकत नाहीस, कारण तुला कळणारच नाही तू काय केलंयस ते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुला काय वाटतं मी त्या माणसाची पाय धरून माफी मागावी? तेव्हा लगेच मोठ्याने रिया बोलते, हो तू या माणसाची पाय धरून माफी मागावीस अशी माझी इच्छा आहे. मागशील माफी? नाही, तुला कधी जमणारच नाही. सत्या दादा तू असा विचारच करू नकोस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हीच तुझी इच्छा आहे ना रिया, मी तुझ्यासाठी हे सुद्धा करेन, कारण मी माझ्या बहिणीसाठी काहीही करू शकतो. आणि तुला हेच बघायचं आहे ना रिया, मी काय करू शकतो ते, आता तू बघ. तेव्हा सत्या लगेच रियाला बोलतो, मागतो मी तुझ्या बापाची पाय धरून माफी, पण एक गोष्ट लक्षात ठेव रिया, यामध्ये माझी काहीच चूक नाही. तेव्हा मात्र रिया खूपच ओशाळल्यासारखी होते. त्याच वेळेला मीरा बोलते, अहो काय करताय तुम्ही, तुम्हाला माफी मागायची गरज नाही आणि माझ्या नवऱ्याने या माणसाच्या पायावर झुकलेलं मला आवडणार नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू माझी बायको आहेस, ज्या वेळेला हा माणूस तुझ्या बाबतीत चुकीचा वागला तेव्हा ह्याला तुडवलं, हाणलं चांगलं, पण आता इथे माझ्या बहिणीचा प्रश्न आहे आणि त्यासाठी मी याचे पाय धरायला तयार आहे. तेव्हा रियाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला सत्या विक्रांतचे पाय धरायला जात असतो आणि विक्रांतला खूप आनंद झालेला असतो. त्यावेळेला रवी मोठ्याने ओरडतो, सत्या दादा थांब, याची काही गरज नाही. आणि तो सत्याचे हात धरतो आणि म्हणतो, सत्या दादा चल, मुळात तू का पाय धरायचे आणि माफी मागायची, तुझी काही चूक नसताना. सत्या दादा मला पूर्णपणे खात्री आहे तुझी काही चूक नाही, तरी सुद्धा जर का तुला माफी मागावी लागत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव सत्या दादा, ही रियाची चूक आहे. रिया तुला खरंच असं वाटतं की सत्या दादाने काही केलं असेल? कारण सत्या दादाने जर का काही केलं असतं ना तर त्याने तुझ्यासाठी या माणसाचे पाय धरलेच नसते. प्लीज प्लीज विचार कर. तेव्हा मात्र रिया खूपच गप्प बसलेली असते. त्यावेळेला विक्रांत बोलतो, काय चाललंय रवी तुझं? अरे जावई आहेस ना तू माझा, मग कधीतरी माझा सुद्धा मान ठेवत जा. तेव्हा रवी बोलतो, नक्कीच ठेवेन, पण जेव्हा तुमची बाजू बरोबर असेल तेव्हा. तुम्ही माझ्या वडिलांना घालून पाडून बोलायचं, माझ्या वहिनीचा अपमान करायचा, माझ्या सत्यादादाला प्रत्येक वेळेला तुम्ही घालून पाडून बोलताच, तरीसुद्धा मी त्यांच्या बाजूने उभं राहायचं नाही, तरीसुद्धा मी तुमची बाजू घ्यायची का, तर मी तुमच्या मुलीशी लग्न केलंय म्हणून.
तेव्हा लगेच रिया बोलते, रवी अगरे असं काय करतोयस, पण सत्यादादाची चुकी होती ना? तेव्हा लगेच रवी बोलतो, जर का सत्यादादाची चुकी आहे तर त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून या माणसाची माफी मागायची सुद्धा तयारी दाखवलीच ना. रिया तूच विचार कर काय योग्य आहे ते. तेव्हा मात्र रिया गप्पच बसते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती चांगलीच घाबरलेली असते. रिया मोठ्याने बोलते, रवी रवी जाऊ दे सर्व गोष्टी, ह्या गोष्टी वाढवण्यात काही अर्थ नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हे बघ रिया, मी तुझ्या बापाची पाय धरून माफी मागायला तयार आहे, पण मी खरंच सांगतो मी काही चुकीचं वागलेलो नाही. आणि राहिला प्रश्न तुमचा घरी येण्याचा, तर प्लीज तुम्ही घरी चला. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया तू तर यांना एवढे दिवसात ओळखतच असशील, हे कसे आहे ते तुला चांगलंच कळलं असेल. रिया एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी हा माणूस कधीच कोणासाठीही कोणाचेही पाय धरणार नाही, पण त्यांनी तुला मनापासून बहीण मानलंय आणि म्हणूनच ते तुझी काळजी करतायत आणि तुझ्यासाठी तुझ्या या बापाची माफी मागायला सुद्धा तयार आहेत. आता तू ठरव काय करायचं ते. तेव्हा मात्र रियाला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, नाटकं आहेत नाटकं सर्व चालू. हा माणूस आधी मला हाणतो, माझी वाट लावतो आणि आता मात्र असं करतोय. माझा तर या माणसावरती विश्वासच नाही आहे. एक नंबरचा खोटारडा माणूस आहे, खोटारडा. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, डॅड बस, जसं मी तुझ्याबद्दल काही वाईट साईट ऐकू शकत नाही तसं सत्यादादाबद्दल सुद्धा वाईट साईट ऐकून घेणार नाही. सत्यादादानी आता तुझी माफी मागण्याची तयारी दाखवली, पण तू मात्र त्याच्यावरती असे आरोप का करतोयस डॅड? डॅड प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, झालं रिया झालं, लगेच याच्या बोलण्यात आलीस. तेव्हा लगेच रिया बोलते, अजिबात नाही, मी त्यांच्या बोलण्यात अजिबात आलेले नाही आणि प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तू असा विचार का करतोस डॅड? आता जर का सत्या दादा हे सगळं मिटवण्याचा प्रयत्न करतोय तर तू सुद्धा कर ना डॅड, प्लीज प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, नाही मला काहीच समजून घ्यायचं. रिया आता तू ठरव काय योग्य आणि काय चुकीचं ते. तुला यांचीच बाजू घ्यायची आहे का? तेव्हा रिया बोलते, डॅड प्लीज मला नाही वाटत की सत्यादादाचं काही चुकलं असेल. तेव्हा लगेच रवी बोलतो, एक मिनिट रिया, मी तुला पुरावाच दाखवतो. आणि रिया लगेच बोलते, पुरावा? कसला पुरावा? त्यावेळेला मात्र लगेच रवी स्वतःजवळचा एक व्हिडिओ रियाला दाखवतो, ज्या वेळेला विक्रांत मीराला बोललेला असतो की स्वतःला विक आणि पैसे कमव. हे ऐकल्यानंतर रिया खूपच अगदी चकित पडते. रिया म्हणते, काय डॅड, तू हे सर्व असं बोललास? डॅड, मग जे काही केलं ना सत्यादादांनी ते योग्यच केलं. अरे तुझ्यासारख्या माणसाच्या तर नांग्याच ठेचायला पाहिजे होत्या. डॅड, तू असा कसा काय वागू शकतोस? अरे जरा तरी विचार करायचा डॅड. अरे तुला सुद्धा एक मुलगी आहे ना, तू तिच्या बाबतीत सुद्धा असंच बोलशील का? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया काय बोलतेस तू, कळतंय का तुला? तू माझी मुलगी आहेस आणि तुझ्या बाबतीत असं काही बोलायची कोणाची हिंमत नाही आहे. तेव्हा रिया बोलते, मग तुझी हिंमत कशी झाली दुसऱ्याच्या मुलीच्या बाबतीत असं बोलायची? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती डॅड. तेव्हा लगेच शलाका म्हणते, रिया अगं असं काय करतेस, ते ओघाच्या भरात निघून गेलं. तेव्हा लगेच रिया बोलते, सत्यादादा खरंच सॉरी, मला माफ कर. सत्यादादा खरं तर चुकलं माझंच की मी या माणसावरती विश्वास ठेवला. हा माणूस कसा आहे हे माहिती असताना सुद्धा. पण मला असं वाटलं होतं की हा माणूस सुधारला असेल, पण नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, जाऊ देत ना रिया, अरे नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस, मला तू फक्त घरी यायला पाहिजेस. अगं अरे तुम्ही दोघं घरात नाही म्हणून त्या निरूपाने उपोषण धरलं होतं, अरे जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच रवी बोलतो, काय रिया बघितलंस, मीरा वहिनी आणि सत्यादादा कधीच चुकू शकत नाहीत. तू नाण्याची एक बाजू बघितलीस पण दुसरी बाजू तुला पारखावीशी वाटली नाही. तुझ्या डॅडचा स्वभाव तुला माहिती असताना सुद्धा तू त्याची बाजू घेतलीस, पण कधीतरी तू माझ्या घरच्यांची सुद्धा बाजू घेत जा. अरे तुझे डॅड सुद्धा चुकतात हे तू मान्य कर. तेव्हा विक्रांत बोलतोय, रवी उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा रवी बोलतो, साहेब माफ करा, आम्ही तुमच्या एवढे पैसे श्रीमंत नसू, पण खरं सांगायचं तर आमचा स्वाभिमान आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुम्ही ज्या पद्धतीने माझ्या मीरा वहिनीचा अपमान केलात ते मी कधीच विसरणार नाही आणि कधीच ते कुणालाही विसरू देणार नाही. आता मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का विक्रांतला बसलेला असतो. विक्रांत बोलतो, बस झालं, आता हा विषय मला वाढवायचाच नाहीये. आणि खरं सांगायचं तर रिया, तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? तेव्हा रिया बोलते, अजिबात नाही हा, माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास राहिला नाही आणि विश्वासाचा प्रश्न येतच नाही डॅड, कारण सगळं काही संपल्यातच जमा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आयत्या वेळी रवीने व्हिडिओ दाखवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.